नाते म्हणजे नेमके काय? नाते कसे निभवायचे, नाते कसे जपायचे, नाते कसे जोडायचे आणि ते नाते कसे टिकवायचे? एकमेकांचे मन जुळणे, एकमेकांबद्दल आपुलकी वाटणे, एकमेकांबद्दल सहानुभूती वाटणे, यालाच तर नाते म्हटल्या जातात. आई आणि मुलीचे नाते, नवरा आणि बायकोचे नाते, भावा बहिणीचे नाते, मित्रमैत्रिणीचे नाते, मैत्री मैत्रिणीचे नाते, असे खूप सारे नाते. आपण ते नाते कशा पद्धतीनं निभावतो? नाते म्हणजे नेमके आहे तरी काय? नात्यात ओढ असेल तर वेळ आपोआप मिळतो. वेळ मिळाला तर बोलणं आपोआप होते. बोलणं झालं तर भावना आपोआप समजतात. भावना समजल्या तर नातं टिकते आणि नातं टिकलं म्हणजे आयुष्य सुंदर होते. यालाच तर नाते म्हणतात. हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, इथं सकाळी सकाळी छानशी आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर इथं आज मला सोयाबीनच्या वड्या बनवायच्या होत्या आणि इथं मी रात्री हे मिक्स थोडेसे कडधान्य भिजत टाकलेले होते. त्याच्यामध्ये मूग होते, चवळी होती आणि थोडेसे वाटाणेसुद्धा होते. तर हे रात्रीच भिजत टाकलेले होते आणि इथं मला टिफिनमध्ये ना देवांच्या तर सोयाबीनच्या वड्या बनवून द्यायच्या होत्या. तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी केलं आणि ॲड करून दिलेलं आहे, म्हणजे त्या लवकर अशा नरम होतील. त्याच्यानंतर इथं मला मसाला बनवून घ्यायचा होता. मी जे कडधान्य भिजत टाकलेले होते ना, तर त्याच्यासाठी आणि सोयाबीनच्या वड्यांसाठी दोघी दोन्हींसाठी मला इथं मसाला बनवायचा होता. आज मसाल्यामध्ये कांदा पण नव्हता आणि टमाटर पण नव्हतं. तर इथं मी एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मसाला बनवत होती. त्याच्यामध्ये मी खूप सारा लसूण ॲड केला मिक्सरच्या पॉटमध्ये, त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं, त्याच्यामध्ये थोडीशी शोप ॲड केली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे धने ॲड केले. तर ते मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मला इथं कडधान्य भिजत टाकलेली होती ना, तर त्याला डायरेक्ट फोडणी देऊन द्यायची होती, म्हणजे मिक्सरला डायरेक्ट ते शिजायला टाकायचे होते. तर इथं मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि तेलामध्ये ना दहा पंधरा मेथी दाणेसुद्धा ॲड केले. आणि त्याच्यानंतर जो मसाला ग्राइंड करून घेतलेला होता ना, तर तो अर्धा मसाला मी याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे तेलामध्ये. तर इथे एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी ती भाजी बनवत होती, बिना कांदा आणि टमाटरची. म्हणजे थोडासा लसण टाकलेला होता, थोडा जास्तच टाकला होता लसण, पण याच्यामध्ये कांदा पण नव्हता आणि टमाटर पण नव्हतं. तर एवढी छान झालेली होती भाजी, एकदम म्हणजे वेगळी टेस्ट आलेली होती. आपण एखाद्या वेळेस साध्या साध्या सिंपल पद्धतीनं ज्या भाज्या बनवल्या जातात ना, तर त्या पण खायला पाहिजे. त्याच्यानंतर ते थोडंसं मी मसाला ॲड केला होता ना, तर तो थोडासा लालसर झालेला होता. त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. त्याच्यामध्ये घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला, तर एवढे मसाले ॲड केले आणि ते तेलामध्ये चांगले कलसून घेतलेले.
त्याच्यानंतर भिजत टाकलेले जे कडधान्य होते ना तर ते ॲड करून दिलेले आहे. तर मी आता याला दोन तीन शिट्ट्या होऊ देणार. तर चला मी आता हे होऊ देते आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग. तर इथं मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि ते थोडंसं त्या तेलामध्ये खालीवर म्हणजे परतून घेतलेलं आहे. तर चला मी याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करणार आहे. तर इथं सोयाबीनच्या वड्यासुद्धा नरम झालेल्या होत्या. तर आपल्याला जर झटपट अशी भाजी बनवायची असली ना तर सोयाबीनच्या वड्या ना थोड्याशा कोमट पाण्यामध्ये टाकायच्या, त्याच्यामुळं काय होतात ते लवकर नरम होतात. आणि त्या कोमट पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ ॲड करायचं आणि त्याच्यानंतर मग ते सोयाबीनच्या वड्यामध्ये ॲड करायचं. त्याच्यामुळं काय होतं चव एकदम छान येते सोयाबीनच्या वड्यांना. तर इथं चांगल्या वड्या नरम झालेल्या होत्या. तर इथं मी थोडंसं अशा त्या पिळून घेतलेलं आहे, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोड्याशा त्या अशा कट करून घेतलेल्या आहे, कारण ते पाण्यात टाकल्यामुळं काय होतं त्या फुलतात ना, मग त्याची साईज थोडीशी मोठी होते. तर इथं मग मी थोड्याशा अशा त्या कट करून घेतलेल्या आहे आणि लगेच मग एका साईडनं कुकर ठेवून दिला आणि एका साईडनं लगेच मी कढई टेकवली. तर इथं मला लगेच आता सोयाबीनच्या वड्याची भाजीसुद्धा बनवून घ्यायची होती. आज देवांच्या टिफिनमध्ये मला ती भाजी द्यायची होती. मी दोन तीन दिवस झाली ना अशी सहज ती भाजी बनवली, त्याला खूप आवडली. तर म्हटलं चला आज त्याला टिफिनमध्ये तेच देऊया, कारण आज भाजीपाला म्हणजे काहीच नव्हतं ना, तर त्याच्यामुळं मग इथं मी त्याला सोयाबीनच्या वड्या बनवून देणार होते. तर इथं मी थोडंसं तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी तेल तापल्याच्या नंतर टाकलं आणि जो मसाला बनवून घेतलेला होता ना तर तो मसाला त्याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे. तर जास्त थोडासाच टाकला मी त्याच्यामध्ये मसाला, जास्त नाही टाकला. आणि तो थोडासा लालसर होऊ दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट ॲड केलं, धनिया पावडर ॲड केली आणि त्याच्यानंतर हळद ॲड केली. तर एवढे मसाले त्याच्यामध्ये टाकून घेतलेले. जास्त मसाले काही टाकत नसते मी देवांच्या भाजीला, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी त्याला भाज्या बनवून देत असते, कारण मसाल्याच्या भाज्या खाणं म्हणजे लहान मुलांच्या हेल्थसाठी चांगल्या नसतात. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीनं त्याच्या भाज्या मी बनवत असते. तर चला इथं थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, थोडासा मसाला म्हणजे इथं मी शिजून घेणार आहे. त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये ना सोयाबीनच्या वड्या ॲड करून दिल्या, त्या चांगल्या खालीवर कलसून घेतल्या आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथं एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं मी सोयाबीनच्या वड्या बनवलेल्या आहे आणि खूप छान झालेल्या होत्या. टेस्ट एकदम भारी आलेली होती, थोडीशी वेगळी टेस्ट लागत होती ना.
तर इथं एकदम साध्या सिंपल पद्धतीनं सोयाबीनच्या वड्या बनवून तयार झालेल्या होत्या. तर चला मी आता देवांच्या टिफिनमध्ये थोड्याशा थंड होऊ देते आणि त्याच्यानंतर मग तर चला इथं थोड्याशा थंड होऊ देते आणि त्याच्यानंतर मग टिफिनमध्ये भरून ठेवते. आणि इथं जी इथं जी भाजी कुकरला लावलेली होती ना, तर ती भाजीसुद्धा शिजून झालेली आहे. आपण जेव्हा कुकरला अशा काही भाज्या लावतो ना, तर त्या भाज्यांवरती तर्री ना थोडीशी कमी येते, कारण कुकरच्या वाफेमुळे काय होतं, त्याच्यातलं थोडंसं तेल कमी होऊन जातं आणि त्याच्यावरती मग थोडीशी तरी कमी येते. तरी पण भाजी छान झालेली होती. तर इथं माझा स्वयंपाक करून झाला, सगळं आवरून झालं. इथं देवांची मग तयारी चालू होती. तर तिची बस आहे ना बरोबर नऊ वाजता येते, तर त्याच्या अगोदरच मग मला त्याला तयार करून ठेवावं लागते, कारण बसवाले दादा जास्त वेळ थांबू शकत नाही ना. तर चला इथं देवांची तयारी झाली. तर देवांची बस आली आणि देवांश ना स्कूलमध्ये गेलेला आहे. देवांश स्कूलमध्ये गेला म्हणजे घरात एकदम शांतता होऊन जाते आणि थोडंसं मला तेवढा वेळ आहे ना पाच दहा मिनटाचा थोडासा रिलॅक्स भेटतो. त्याच्यानंतर परत माझे कामं चालू होतात. तर इथं मी काय करत होते, तर इथं मला केसांना थोडंसं ऑइल लावून घ्यायचं होतं. जे मी ऑइल बनवून ठेवलेलं होतं ना फुलांच्या पाकळ्यांपासून, तर ते मी दोन वेळेस बनवलं. तर मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं, त्याच्यानंतर परत एकदा मी बनवलं, पण ते आता संपत आलेलं होतं. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल असतं ना ते ॲड केलं आणि ते दोन्ही मिक्स करून थोडंसं केसांना असं लावून घेतलेलं आहे. तर इथं मला केस धुवायचे असले ना तर मग मी असं लावून घेत असते आणि अर्धा पाऊण तास ठेवत असते आणि त्याच्यानंतर मग आणि मग त्याच्यानंतर मी केस स्वच्छ धुवून घेत असते. तर त्या तेलामुळं काय झालेलं आहे, माझ्या केसांची ना छान अशी ग्रोथ झालेली आहे.
तर चला इथं घरातले सगळे काम आवरून झालेले आहे आणि इथं एक पार्सल आलेलं होतं, तर तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. तर इथं मी किचनसाठी ना एक वस्तू बोलवलेली आहे, इलेक्ट्रॉनिक लायटर. तर खूप दिवसापासून मला ते ऑर्डर करायचं होतं, तर ते आज रिसीव्ह झालेले आहे. तर खूप सुंदर आलेले आहे, म्हणजे चार्जिंगचं बोलवलेले आहे मी, याच्यामध्ये ते पार्सल आलेले आहे. हे बघा. तर चला मी आता ते खोलून घेते एकदा. तर हे बघा इथं हे पार्सल आलेले आहे, इलेक्ट्रॉनिक लायटर आहे. तर इथे या पद्धतीने आलेले. तर हे बघा हे असं लायटर आलेले आहे आणि खूप सुंदर आलेले आहे. इथे ना त्यांनी चार्जिंगसाठी दिलेलं आहे. तर याच्यासोबत आहे ना इथे हे बघा चार्जरसुद्धा आलेले आहे. तर इथं आपण ते चार्जिंगला लावू शकतो. जे तर याच्यामध्ये आता थोडीशी चार्जिंग त्यांनी बहुतेक करून दिलेली आहे. तर इथं हे दिसतंय तुम्हाला ब्लॅकवालं, हे बघा इथे. तर यानं हे असं वरती केलं की हे चालू होऊन जातं. इथे तुम्हाला दिसत असेल तर एकदम छोटे छोटे लाईट लागलेले आहे. आणि हे जे तुम्हाला बटन दिसतंय ना खालचं, तर हे चालू बंद करण्याचं आहे. म्हणजे आपण हे बंद करून ठेवू शकतो आणि हे वरती थोडंसं ढकललं की ते चालू होऊन जातं. तुम्हाला इथं दिसले असेल तर इथं हे लाईट लागलेले आहे. आणि त्याच्यावरती जे दिसतंय तुम्हाला एक राऊंड क म्हणजे गोलवालं, तर ते चालू बंद करण्याचं आहे. म्हणजे आपण हे लाईटर चालू करू शकतो. तर हे बघा इथं दिसलं का तुम्हाला थोडंसं, हे बघा हां, तर याच्यामध्ये एक छोटासा असा लाईट लागतो ह्या दोन्हीच्या मधामध्ये. तर खूप सुंदर असं हे पार्सल आलेले, मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. एखाद्या वेळेस कसं आपल्याला जर म्हणजे आपण त्याला थोडंसं खाली वर सुद्धा वाकवू शकतो, जशा पद्धतीने आपल्याला लावायचं असलं तशा पद्धतीने आपण ते लावू शकतो. म्हणजे हा जो रॉड दिलेला आहे ना, तर हा रॉड आपण खाली वर थोडासा आपण तो करू शकतो. तर अशा पद्धतीने हा लायटर इथं दिलेला आहे आणि खूप सुंदर असा लायटर आलेला आहे. आणि हे दिसतंय तुम्हाला इथं चार्जिंगसाठी, तर याच्यामध्ये आपण चार्जिंग करू शकतो. आणि चार्जिंगचं कसं जास्त भीती नसते, फक्त हा वापरताना व्यवस्थित वापरायचा. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तो असा खाली ठेवायचा आणि वरतो ठेवायचा. जर लहान मुलं कसं एखाद्या वेळेस हातात घेऊन इथं एखाद्या वेळेस त्यांनी बटन जर आपलं चालू असलं, आपल्या लक्षात नसलं आणि बटन चालू असलं तर मुलं याला असा पकडून हात लावू शकतात, म्हणजे त्यांना चटका बसू शकतो. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा इथं तुम्हाला दिसतंय, इथं त्यांनी हे चार्जिंगसाठी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण असं चार्जिंग लावून म्हणजे चार्ज करून ठेवू शकतो. अशा पद्धतीचं हे लायटर आलेले. तर खूप सुंदर असं लायटर आलेलं, मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, कारण आता पुढं दिवाळी येते, आता बरेचसे सणवार तर होऊन गेलेले आणि आता पुढं कसं पुढं तर सणवार येत आहेत, म्हणजे सणवार म्हणजे दिवाळी येते. तर दिवाळीसाठी कसं चार पाच दिवसापासूनच आपण दिवे लावायला सुरुवात करतो. तर आपण एक तर माचीसनं लावतो, नाही तर मग आपण एखाद्या वेळेस काय करत असतो, अगरबत्ती घेतो. तर त्यांना काय होतं, एखाद्या वेळेस आपल्याला चटकाही बसतो आणि आपण ते दिवाच्या असं लावायला गेलं की आपल्या हातालाही थोडीशी वाफ धावते. म्हणजे मला तर तसं माझ्यासोबत बरेच वेळेस झालेलं आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगते, हे लायटर कसं आपण असं पकडून समजा लावून पकडून हे चालू करू शकतो. तर हा एक याचा फायदा. इथं कसं मग याच्यामुळे आपल्याला चटकासुद्धा बसणार नाही आणि खूप सारे पाच सहा दिवसापासून दिवे लावले जातात, तर हे तेव्हा खूप उपयोगात पडणारी वस्तू आहे. तर मला तर खूप आवडलेली आहे. तर चला मी तुम्हाला लावून सुद्धा दाखवते दिवा. तर चला मग.
तर इथं मी एक दिवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल आणि वात टाकून दिलेले आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी लायटर चालू केलं आणि बस काही सेकंदामध्येच इथं दिवा लावला गेलेला आहे. तर ज्या एवढ्या ज्या वस्तू बोलवल्या ना मी किचनसाठी, तेवढ्या सगळ्या वस्तूंमध्ये ना मला ही वस्तू खूप आवडलेली आहे. म्हणजे यूजफुल पण आहे आणि ह्या वस्तूचा आपल्याला खूप साऱ्या वेळेस कामही पडते आपण जेव्हा दिवे लावतो. कारण मी दररोज उंबरठ्याजवळ दिवा लावत असते, तुळशीजवळ दिवा लावत असते, देव्हाऱ्यात माझे दोन दोन दिवे लावले जातात. तर असे दररोज चार पाच दिवे लावले जातात ना, तर तेव्हा ही वस्तू खूप कामात पडणारी आहे. तर मला तर खूप आवडलेली आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायची असली ना तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला लिंक शेअर करणार. तर अशा पद्धतीने हे लायटर आलेले, बस म्हणजे लावायचं आणि लगेच वात पेटवल्या जाते.
स्वयंपाक करता करता गॅसच्या ओट्यावरती जर पाणी असलं तर एखाद्या वेळेस आपलं जे रेग्युलर लायटर असतं ना तर ते ते पाण्यामध्ये जातं आणि त्यावेळेस मग काही म्हणजे गॅस पेटवला जात नाही. तर अशा वेळेस आपल्याला एकदम माचीस घ्यावं लागते, ती इकडे तिकडे शोधावं लागते. असं माझ्यासोबत बऱ्याच वेळेस होतं. तर हे लायटर म्हणजे अशा वेळेस कामात पडणारी वस्तू आहे. तर मला तर खूप आवडलेली आहे. तर इथं त्याच्यामध्ये थोडीशी चार्जिंग होती ना, तर इथं मी चार्जिंगला लावून दिलेलं आहे. आपण नॉर्मली जे चार्जर वापरतो ना मोबाईल चार्ज करण्यासाठी, तर तेच चार्जर याला उपयोगात पडतं.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.